क्रीडाई कोल्हापूरतर्फे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे वास्तू व बांधकाम विषयक प्रदर्शन 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी रोजी कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. क्रीडाई कोल्हापूरतर्फे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे वास्तू व बांधकाम विषयक प्रदर्शन दालन 2026 येत्या 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2026 या कालावधीत महालक्ष्मी दरबार हॉल ग्राउंड, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती संदीप बोरचाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमास खासदार छत्रपती शाहू महाराज, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री हसन मुश्रीफ, आमदार, मंत्री, प्रशासकीय अधिकारी व क्रीडाईचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या प्रदर्शनाचे हे 13वे वर्ष असून यंदा 170हून अधिक स्टॉल्स सहभागी होत आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिक, साहित्य उत्पादक व सेवा पुरवठादार या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत.
पुणेनंतर आपलं सगळ्यात मोठं चॅप्टर आपलं कोल्हापूर म्हणून आहे. आता इथं आपण दालन 2026 साधारणतः 30-31 जानेवारी, त्यानंतर आणि 1-2 फेब्रुवारी अशा तारखेला आपण ते आयोजित केलेलं आहे. 30 तारखेला सदर दालनचं उद्घाटन होईल. आमचे पालकमंत्री आबिटकर साहेब त्यांच्या हस्ते ते उद्घाटन होणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपले टेक्निकल सेमिनार्स होणार आहेत. त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह स्ट्रक्चर्स या विषयावरती आपल्याला साधारणतः मुंबईचे प्रोफेसर MG Gadgil ते आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यातून कसं आहे, इंजिनिअरिंग कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत किंवा आमच्या फील्डमध्ये जी लोक आहेत त्यांना त्या टेक्निकल सेमिनारचा प्रचंड असा हे होणार आहे, लाभ मिळणार आहे. आता ह्या दालनमध्ये नुसतं आमचे बऱ्याच जवळजवळ 100 एक अधिक प्रोजेक्ट्स आपले तिथं डिस्प्ले असतील. त्याच्यानंतर आता एकाच छताखाली आपल्याला नुसतं फ्लॅट्सच असं नाही, पण बांधकामविषयक जे काय आपल्याला वस्तू आहेत, बांधकामविषयक, बांधकामाला संलग्न जे काय वस्तू आहेत, मटेरियल आहेत, त्याचे स्टॉल्स आहेत. त्यामुळं येथील बँक, त्याशिवाय अर्थसहाय्य करण्यासाठी बँकेचे सुद्धा स्टॉल आहेत. त्यामुळं एखाद्याला घर घ्यायचं आहे किंवा त्याला लोन घ्यायचं आहे तर त्या एका छताखाली या सगळ्या सर्व सर्व सुविधा प्राप्त होणार आहेत.
या पत्रकार परिषदेस क्रीडाई कोल्हापूरचे पदाधिकारी सुनील चिले, मौक्तिक पाटील, अक्षय जवेरी यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते.